सोलापूर जिल्हा अध्यक्ष शौकत मुस्तक पठाण आज पत्रकार परिषद घेण्यात आली काही पदाधिकारी निवड व तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व नगरपालिका नगर परिषद जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक एम आय एम पक्षाच्या वतीनं लढवण्यात येणार आहेत ज्या ज्या तालुक्यात जर एखादा आमचा अध्यक्ष एखाद्या पक्षावर आघाडी करत असेल तर त्याला अधिकार मी देण्यात आलेला आहे परंतु सगळ्याची मी तयारी केलेली आहे सोलापूर जिल्ह्यातील जेवढे पण पंचायत समिती नगरपालिका नगर परिषद नगर महानगरपा जिल्हा परिषद ही निवडणूक साधारणतः आम्ही कमीत कमी तीस ते पस्तीस सीट लढवू आणि त्यातले कमीत कमी यावेळी आम्ही महानगरपालिकेत आणि जिल्हा परिषद म्हणजे या पद्धती महानगरपालिकेमध्ये दहा सीट आलते आमचे तसे जिल्हा परिषद साधारणतः कमीत कमी दहा सीट येण्याची शक्यता आहे आणि पंचायत समितीमध्ये सात आठ सीट येतील अशी आम्हाला आशा आहे जिल्हाध्यक्ष सो दक्षिण सोलापूर सांगोला बार्शी आणि अनेक ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहेत पण ज्याला जा जे काही इच्छुक असतील ज्यांना तिकीट कुठल्या पक्ष मिळालं नसेल तर एम एम पक्षात तरी संपर्क साधावा असं मी आवाहन पण करतो केली तालुक्याच्या के चार तालुक्याचे अध्यक्ष निवड केलेली आम्ही बाकीचा आम्ही अजून एक दोन दिवसात जाहीर करतो महाविकास आघाडीची बैठक होणार आहे तर त्यामध्ये तुम्हाला काय निमंत्रण आहे काय काय निमंत्रण आहे आम्हाला पण पक्षाच्या अध्यक्षाला ते निर्णय घेईल की ते मिटिंगला जायचं की नाही म्हणून